श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. हास्य हे जीवन या वृक्षाचं सुंदर फूल आहे, तर अश्रू हे त्याचं फळ आहे. आपल्या जीवनामध्ये आपण आनंदाने हसतो का दुःखाने रडतो? बघा, हास्य हे जीवन हे वृक्षाचं सुंदर फूल आणि अश्रू हे त्याचं फळ. जर आपण एखादं चांगलं कार्य केलं, जे काम आपल्याला आवडीनिवडीने आपण करत गेलो आणि त्या कामामध्ये बघा आपल्याला प्रत्यक्षपणे पैसे मिळाले, आनंद मिळाला, तर डोळ्यात जे येणारं पाणी, डोळ्यामध्ये असणारं अश्रू हे आनंदाचं असणार. परंतु एखादी गोष्ट जर आपल्या बघा प्रत्यक्षपणे मनाविरुद्ध घडली, कोणी आपल्याला बोललं, तर डोळ्यामध्ये येणारं अश्रू हे दुःखाचं असणार, हे त्याचं फळ आहे. मग जीवनातील आनंद आणि दुःख यामध्ये संबंध जर पाहायला गेलो, हसू हे आनंदाचं प्रतीक आहे. आपल्याला मिळालेलं आयुष्य, या आयुष्यामध्ये आपण सतत रडत असतो. एखाद्या क्षुल्लक कारणावरून आपण आपल्या डोक्यामध्ये अनेक विचार येतात. एखादी गोष्ट जर मिळाली नाही तर आपण कोपऱ्यात जाऊन रडत बसतो, आपल्याला राग येतो. परंतु जरी नाही मिळाली तरी आनंदाने हसायचं. कारण का, अश्रू हे दुःख आणि भावना व्यक्त करण्याचा मार्ग आहे. आपण जेव्हा रडतो तेव्हा आपलं मनसुद्धा हलकं होतं. बघा, एखादी व्यक्ती जोरजोरात रडत असते, एखादी व्यक्ती बघा आतल्या आत रडत असते, आपल्याला कळून देत नाही, फक्त डोळ्यामध्ये पाणी दिसतं. परंतु रडण्याचं कारण काय आपण शोधलं गेलं पाहिजे.
कारण हसू हे जीवनातील आनंदी आणि सकारात्मक भावनांचं प्रतीक आहे. आपल्या डोक्यामध्ये असणारे विचार जे आहेत ते सकारात्मक असले पाहिजे. जीवनामध्ये आनंदी असला पाहिजे, समाधानी असला पाहिजे, तर जीवन जगणं आणि त्या जीवनाला खरा अर्थ आहे. हे एक सुंदर आणि आकर्षक फूल आहे जे जीवन वृक्षाला अधिक सुंदर बनवतं. जसं एखादं फूल असतं बघा, अनेक प्रकारची फुलं आपल्याला पाहायला मिळतात, रंगीबेरंगी असतात, सुवासिक असतात. काही फुलं फक्त रंगीबेरंगी असतात, परंतु त्या फुलांचा आपण वापर करत नाही. आता मोगऱ्याचं फूल सुगंधी सुद्धा आहे, लहानसुद्धा आहे आणि आपण बघा प्रत्यक्षपणे देवासमोर ठेवत असतो. ज्या प्रकारे स्त्रिया डोक्यामध्ये बघा मोगऱ्याच्या वेण्या तयार करून माळत असतात, परंतु धोत्र्याचा फूल असतो बघा, किंवा असे अनेक प्रकारची फुलं असतात, ते फुलं आपण घेत सुद्धा नाही आणि त्या फुलांमध्ये आपल्याला गंधसुद्धा नसतो. दिसायला खूप चांगली दिसतात, परंतु आपण ती घेत नाही. मग तसंच आपलं जीवन आहे. जीवनामध्ये हसणं खूप महत्त्वाचं आहे. हसल्यावर सर्व रोगसुद्धा बाजूला सरतात, परंतु जेव्हा जेव्हा आपला देह रागावतो, रुसतो, त्यावेळी सर्व दुःख, सर्व आजार आपण डोळ्यासमोर आणत असतो आणि ते आपोआप येतात. बघा, आपण रडल्यावर, हसल्यावर कोणताही आजार येतो का? नाही. मनसोक्त आपण हसतो, कुठलाही विचार नसतो डोक्यामध्ये. बघा, प्रत्यक्षपणे भाग ऐकताना ज्यावेळी आपण ऐकतो ते तेव्हा या कानाने ऐकल्यावर त्या कानाने सोडून देऊ नका. ते आपल्या अंतरीमध्ये पेरता आलं पाहिजे. तसंच आहे, ज्यावेळी आपण मनसोक्तप्रमाणे हसत असतो ना, तेव्हा कुठलाही आजार होत नाही. त्या हसण्यामागे बघा आपला संपूर्णपणे दिवस निघून जातो. हसल्यावर आयुष्यसुद्धा वाढत असतं. पर-, परंतु जेव्हा आपल्याला एखादं दुःख येतं आणि त्यावेळी आपण बघा रागावतो, मत्सर धरतो, मग सर्व आजार पण शेवटी आपल्यामध्येच येतात. कारण का, जेव्हा आपल्यामध्ये बघा दुःख आलेलं आहे आणि त्या दुःखामध्ये आपण रडत आहोत, डोळ्यामध्ये दुःखाश्रू आहेत. मग त्यामुळे काय होणार? आपण रडत असताना आपलं डोकं दुखणार, डोकं जड होणार. मग डोकं जड झालं की कुठल्याही लक्ष बघा कुठल्याही कामाकडे लक्ष लागणार नाही. मग सतत आरडाओरडा, मग टेन्शन, चिंता अनेक प्रकारचे. म्हणून जीवनामध्ये हसलं पाहिजे. आलंय ना दुःख, आलं ना संकट, चालेल. जीवनामध्ये जेव्हा जेव्हा हसाल तेव्हा तेव्हा ते आलेले संकटसुद्धा दूर होऊन निघून जाईल. मग अश्रू हे फक्त दुःख, वेदना आणि भावना व्यक्त करण्याचं माध्यम आहे. डोळ्यामध्ये आनंद देणारा, बघा आपण लोकांच्या डोळ्यामध्ये असणारं पाणी हे दुःखाचे असतात आणि आनंदाचे सुद्धा असतात, परंतु वेदना आणि भावना व्यक्त करण्याचं माध्यम आहे. एखादा आपलाच मुलगा बघा उत्तम प्रकारे अभ्यास करून किंवा एखादी मुलगी अभ्यास करून परीक्षेत पास झाली, नंबर पहिला आला, तर आपल्याला दुःख होईल का? नाही आहे. तरीसुद्धा आपल्या डोळ्यातून पाणी येईल, परंतु ते आनंदाचे अश्रू असणार. परंतु जर आपल्या मुलीने अभ्यास केला नाही किंवा मुलाने अभ्यास केला नाही आणि ते नापास झाले, तर डोळ्यामध्ये आपल्या नक्कीच पाणी येणार, परंतु ते आनंदाचे नसणार, दुःखाचे असणार. कारण का? एवढं सारं आपण देऊनसुद्धा, एवढं सारं करूनसुद्धा आपला मुलगा नापास झाला, आपली मुलगी नापास झाली. मग शेवटी वेदना होतात आणि भावनासुद्धा व्यक्त करण्याचं माध्यम म्हणजे हे अश्रू. हे फळ फक्त जीवनवृक्षाला परिपक्व बनवत असते. आपल्या डोळ्यांना सांगायला लागत नाही आता रड, आणि रडताना डोळ्यातून पाणी यायला पाहिजे, आता हसल्यावर डोळ्यातून पाणी यायला पाहिजे, नाहीये. म्हणजे जीवन म्हणजे केवळ आनंद नाहीये, तर दुःखाचं अनुभव देखील आवश्यक असतात. ज्याप्रमाणे हसू आणि अश्रू दोन्ही जीवनाला पूर्ण करत असतात आणि ते एकमेकांवर अवलंबून असतात. हसून जीवन जगणं खूप महत्त्वाचं आहे, परंतु दुःख आणि वेदना देखील आपल्याला नवीन दृष्टिकोन देत असतात. ज्याप्रमाणे आपला एखादा मित्र किंवा कुटुंबातील सदस्य आपल्या जीवनात आनंद आणत असतो, आपण त्यांच्याबरोबर हसतो, ते आपल्याबरोबर हसत असतात, आपण त्यांच्याबरोबर मजा करत असतो.
परंतु ज्याप्रमाणे रडणं, आपण एखादे दुःख अनुभवतो, जसे की प्रिय व्यक्तीची निंदा आणि आपल्या आईवडिलांची जर कोणी निंदा केली तर आपण रडत असतो आणि आपल्या भावनासुद्धा आपण व्यक्त करत असतो. मग प्रत्यक्ष या दोन्ही गोष्टी आपल्याला जीवन जगण्यास शिकवत असतात, हसणं आणि रडणं. हसून जीवन जगायला आपण शिकलं पाहिजे, पण दुःखाच्या अनुभवामुळे आपण अधिक मजबूत आणि सहनशील बनत असतो. ज्या ज्या वेळेला दुःख येतील त्या त्या वेळेला बघा अनुभवसुद्धा येईल आणि जीवन कसं जगायचं हे सुद्धा आपल्याला नक्कीच कळेल. परंतु आपल्यामुळे इतरांना त्रास होता कामा नये. आपल्यामुळे इतरांच्या डोळ्यामध्ये पाणी नक्कीच जर येत असेल तर ते आनंदाचे असले पाहिजे. आपल्यामुळे कोणालाही दुःख होणार नाही आणि त्यांच्या डोळ्यातून दुःखाचा अश्रू येणार नाही याची आपण दक्षता घेतली पाहिजे. ते आपले मित्रमैत्रिणी असो किंवा नातेवाईक असो किंवा कुटुंबातील सदस्य असो, आपण दक्ष राहिलं पाहिजे, आपण सावध राहिलं पाहिजे. म्हणून समर्थांनी उत्तम असा भाग दिलेला आहे. हास्य हे जीवन या वृक्षाचं सुंदर फूल आहे, तर अश्रू हे त्याचं नक्कीच फळ आहे. जसे कर्म कला कराल त्याचप्रमाणे त्याचं फळ आपल्याला निश्चितच प्राप्त होणार आहे. जय जय रघुवीर समर्थ.